या विशाल सभेला बारडमधून आलेल्या बारडच्या माझ्या माता भगिनी, पत्रकार, बारड शहरा बारडमधल्या आणि परिसरातून या सर्कलमधून आलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मित्रांनो आपल्या सर्वांचे प्रथम मी आभार मानतो की आजच्या सभेला या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या ठिकाणी ऐकण्यात आलेला आहे. कालचा फोटो आणि आजचा फोटो दाखवा जरा व्हायरल करून. हा जनतेचा कौल आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. कटिंग मी भाजपमध्ये आल्यासारखं वाटतंय ना? आपल्या हृदयात राम आहेच. भाजपमध्ये आहे किंवा कुठे होतो, देवाला मानणारे आपण आहोत, ईश्वराला मानणारे आहोत, भारतच्या देवीपर्यंत जाऊन नतमस्तक होणारे आपण आहोत. हे देशाची संस्कृती आहे, हे देशाचं महात्म्य आहे. हा आशीर्वाद आपल्याला ईश्वराचा आहे, जो आजपर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद नेहमी मला, माझ्या कुटुंबियांना, माझ्या वडिलांना आजपर्यंत मिळत राहिलेला आहे. या बारडची एक ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. कैलासवासी बाळासाहेब आपले पिताश्री शंकररावजी बारडकर, त्याचबरोबर कैलासवासी माजी आमदार बापू बारडकर, आपले आजोबा, त्याचबरोबर या भागातल्या सर्व लोकांचं आम्हा प्रेम, आणि त्यामुळे बाज मी बारडला आल्यानंतर माझं घरी आलेलो आहे असं मला नेहमी वाटतं. मला काही वेगळं वाटत नाही.
निवडणुकीला काही मतं मागण्यासाठी वेगळं यावं असा विषय नाही, पण ज्यावेळेस कोणीतरी येतं आणि आमच्या भावना दुखवतं तर जनतेसमोर जाऊन स्पष्टीकरण द्यावं लागतं खरं काय त्यात. पहिला विषय जो महत्वाचा, मी जास्त वेळ यासाठी घेणार नाही, मला पुढची सभा जी आहे ती अर्धापूरला आहे, त्यामुळे एक पंधरा वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी मी माझे विचार मांडणार आहे. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही अशोक चव्हाणांची भूमिका पहिल्यापासून आहे. विरोधी पक्षात असताना होती, सत्तेमध्ये असताना राहिली, आज सुद्धा खासदार या नात्याने माझी भूमिका आहे हे मला जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आजची स्थिती काय हे समजून घ्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दहा टक्के आरक्षण लागू केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर, सुप्रीम कोर्टाने हा ग्रंथबदल निर्णय केल्यानंतर न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली मागास आयोग नेमला गेला. त्या मागास आयोगाने संपूर्ण महाराष्ट्राची माहिती घेतली की मराठा समाज कसा मागासलेला आहे, घरची गरिबी कशी आहे, जमीन किती राहिलेली आहे, शिक्षणाच्या अडचणी काय आहेत, आत्महत्या किती झालेल्या आहेत, सगळी माहिती जस्टिस शुक्रे यांनी काढली. अहवाल तयार केला, तो अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकारला, सभागृहामध्ये मुंबईच्या विशेष अधिवेशनामध्ये तो पास झाला आरक्षणाचा निर्णय. आणि त्यानंतर दहा टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला लागू झालेलं आहे. कुठल्याही कोर्टाने दहा टक्क्याला स्थगिती दिलेली नाही, कुठल्याही कोर्टाने आरक्षण थांबवलेलं नाही. आणि त्यामुळे जर कोणी सांगत असेल की आरक्षण मिळालं नाही, हे धादांत खोटं आहे, चुकीचं आहे. आरक्षण मिळालेलं आहे. हा पहिला विषय. दुसरा विषय, आपल्याकडे निजामकालीन कागदपत्र काढली, आपल्याकडे तहसीलमधली जुनी कागद काढली, त्याच्यामध्ये बाळासाहेब बारडकरांच्या नावासमोर जर कुणबी लिहिलं असेल तर बाळासाहेब बारडकरांना सुद्धा ओबीसीचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. ज्यांची नावासमोर कुणबी लिहिलेलं सापडलं त्या प्रत्येक माणसाला सर्टिफिकेट देण्यात आलंय, त्यांनाही आरक्षणाचे सगळे फायदे लागू झालेले आहेत. तिसरा विषय, लोक म्हणले बा नागेलीकर कुणबी आहेत, त्यांना सर्टिफिकेट मिळालं, पण नागेलीकरच्या भावाकाला मिळालं नाही, नागेलीकरच्या काकाला मिळालं नाही, नागेलीकरच्या सगळ्या सोयऱ्याला मिळालं नाही, आम्हालाही पाहिजे. तर नागेलीकरला आहे तर आम्हाला का नाही?
मुख्यमंत्र्यांनी अर्ज मागवले, ते अर्ज मागवलं, त्याच्यावर लोकांनी आक्षेप घेतले. कोर्टाने सांगितलं बाबा ज्यांचे अर्ज आलेले आहेत आणि ज्यांचे आक्षेप घेतलेले आहेत यांना सुनावणी द्या, यांची हिअरिंग घ्या आणि ती हिअरिंग घेऊन मग ठरवा की ऑब्जेक्शन बरोबर आहेत का यांचे दाखले किंवा ज्यांचे यांचं म्हणणं बरोबर आहे हे तपासून घ्या. तो निर्णय केव्हा होणार? चार तारखेला आपल्या लोकसभेचा निवडणूक लाग निकाल लागणार, प्रताप पाटील निवडून येणार. पाच सहा तारखेला याच्यानंतर आपल्या अर्जावर सुनावणीची प्रक्रिया कोर्टाने सांगितल्याप्रमाणे होणार. झाले तीन विषय. चौथा विषय, आमच्यावर गुन्हे केसेस मागे घ्या. मी फडणवीसना बोललो, मुख्यमंत्र्यांना म्हणलो की बाबा लोकांनी कुठे आंदोलन केलं, रस्ता रोको केला, नदीमध्ये जाऊन उभं राहून आंदोलन केलं, जे काही झालं असेल, किरकोळ स्वरूपाचे जेवढे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात आलेले आहेत. ज्यांचे उर्वरित राहिले ते मी मागे घेऊन घेण्याकरता माझी मदत पूर्णपणे राहील, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. झाले चार विषय. पाचवा विषय, बाळासाहेब तुम्ही कुठला अभ्यास केला मला माहित नाही, म्हणजे अजून व्हायचंय, पण निवडणुका व्हायच्या, पण लोकांना खात्री आहे, लोकांना खात्री आहे की मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री होणार म्हणजे होणार आणि देशामध्ये बहुमत भाजपला मिळणार म्हणजे मिळणार, आणि मिळाल्यावर काय होणार हे बाळासाहेबांनी अगोदर सांगून टाकलं. मग आता किती सोपं आहे, लोकांचे हिशोबच तयार आहेत, लोकांचे हिशोब तयार आहेत. मतदान किती होणार, मोदींना मत किती मिळणार, खासदार किती होणार, मंत्री कोण होणार, आमची कामं होणार, सगळा कार्यक्रम तयार आहे, गणितच तयार आहे. मित्र हो, हे सगळे विषय आणि महत्वाचे दोन विषय बाळासाहेबांनी सांगितले. आम्ही या ठिकाणी संविधान बदलणार नाही हे मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलंय. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गैरसमज जर कोणी आपला करून देत असेल तर आपण समजलं पाहिजे मित्र हो, हे मताचं विभाजन करण्याचं काम काही मंडळी सुरू करत असतील, आपण सावध राहिलं की पाहिजे की नाही? आपण सावध राहिलं पाहिजे की नाही? आमचं मत महत्वाचं आहे, आमच्या भूमिका या महत्वाच्या आहे. दर पाच वर्षाला जर आमच्या भूमिका जर आपण बदलू लागलो तर मग आमचं नुकसान आम्हीच करणार आहोत, आमच्या पायावर धोंडा आम्हीच मारणार आहोत. जबाबदार कोण? दर पाच वर्षाला सिनेमा पाहिल्यासारखं आपण जर काही निर्णय घेणार असू मित्र, तर आपल्याला समजलं पाहिजे आपला सर्व परिसराचा विकास करायचा आहे. सत्तेमध्ये असल्याशिवाय होऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगतो ना, बाळासाहेबांनी सांगितलं, पाण्याचा विषय सांगितला, महामार्गाचा विषय सांगितला, अनेक गोष्टी सांगितल्या. मला सांगा, सत्तेमध्ये असेल तर होईल का सत्तेच्या विरोधात जाऊन होणार आहे? सांगा मला.
आपल्याला कामं करायची आहेत ना, काय पाहिजे आपल्याला? काम पाहिजे की पाच वर्ष विरोधात ओरडायचं आपल्याला? आपल्याला काम करायचंय, भारतचा विकास करायचा आहे. समृद्धी महामार्गासारखा हा जो दुसरा महामार्गाचा विषय मगाशी बाळासाहेबांनी सांगितला, आपल्या शक्तीपीठाचा महामार्ग, ही सगळी कामं केव्हा होतील? रेल्वेची कामं केव्हा होतील? आपल्या भागात सिंचनाची कामं होतील, ते केव्हा होतील? ज्या वेळेस आपल्या हातामध्ये सत्ता येईल आणि देशाचा प्रधानमंत्री असल्यासारखा मोदी साहेब ज्या दिवशी आपल्या बरोबर राहतील आणि राहणार, तर मग आपलं काम कोण रोखू शकतंय मला सांगा? रोखू शकतंय कोणी? काल मोदी साहेब आले होते, मी त्यांना बोललो, मोदी साहेबांना काल बोललो मी, म्हणलं साहेब आमचे प्रश्न आहेत, आरक्षणाचा विषय आहे, आपले सामाजिक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, विमानाचे प्रश्न आहेत. मोदी साहेब म्हणाले चारसो पार करा, मी तुमच्या बरोबर आहे, चिंताच करू नका. देशाचा प्रधानमंत्री ज्यावेळेस मोकळी भूमिका घेतो, मला म्हणाले की माझ्या वडिलाचा चहाचा स्टॉल होता गुजरातमध्ये. कोण म्हणाला? मोदी साहेब मला म्हणाले, माझ्या वडिलाचा चहाचा स्टॉल होता, मी काय मोठा माणूस प्रधानमंत्री नाही झालो. चहाचा दुकान होतं माझं, असं एक चहाचं दुकान, त्या चहाचं दुकान माझे वडील सांभाळायचे. एक माणूस माझ्याकडे, म्हणजे काँग्रेसचाच माणूस होता, नेहमी चहा प्यायला माझ्याकडे यायचा सकाळी. इतक्या वर्षानंतर तो मला भेटला, मी त्याच्या पोराला भाजपचा खासदार करून टाकला. मला म्हणे एक कोण मोदी साहेबांनी मला बसले बसले सांगितलंय, मला खोटं बोलायचं नाही, मी काय ते खरं बोलतोय. त्यामुळे देशाचा प्रधानमंत्री ज्या वेळेस एवढं मोकळं बोलतो, विचार करा. आता मला असे बाळासाहेब म्हणले अमुक पाहुणे आले बाहेरून, काल समाधीला घेतली. मला सांगा हो, बाळासाहेब फोनवर भेटतात की तुम्हाला? मला तर भेटतात बाबा. बाळासाहेबांना कधी फोन लावा, बाळासाहेबांना कधी फोन लावा, दिवसा लावा, रात्री लावा, दुपारी लावा, दोन वाजता लावा, एक वाजता लावा, रात्री बाळासाहेब उचलतात. काय साहेब काय झालं? गावातला कोणता फोन मला जरी आला मी उचलतो. एक वाजता बारा वाजता फोन करतो, साहेब काय चाललंय? काय ना झोपलं रे बाबा, म्हटलं रात्री झोपलं, बारा वाजता काय करू म्हटलं. नाही साहेब माझं काम रस्त्याचं झालं पाहिजे. अरे बारा वाजले रे, सकाळी बघू ना काय विषय. नाही साहेब आत्ताच बघितलं पाहिजे. म्हणजे लोक एवढ्या अधिकार वाणीने आम्हाला सहज फोन करतात आणि आम्ही सुद्धा सहज असतो उपलब्ध. तुमचा फोन आला बाळासाहेबाचा, बाळासाहेबांकडे आम्ही केला, सहज उपलब्ध आहे. आम्हाला एस एम एस ची गरज नाही. काल जे पाहुणे आले होते त्यांना तुम्ही फोन करून बघा, फोनवर तुमच्या आले का सांगा, मी सोडायला राजकारण सोडायला तयार आहे.
ते फक्त मुंबई पुणे मोठंच लोकांचं काम आहे. तुम्ही पोचला त्यांच्या बरोबर तर तुमचं नशीब खुललं म्हणून सांगतो. तुमच्याकडे ह्यांचा कार्यक्रम झाला, तुमची कामं केव्हा व्हावा, तुमचं काम होणार कधी? हेच नाना पटोले, आमचे चंद्रकांत पाटील त्यांना म्हणत होते, अरे नाना पटोल्या, हे मी नाही बोलत, चंद्रकांत पाटील बोलले होते. चंद्रकांत पाटील त्यांना बोलले होते, त्यांना वेडवाकडे काहीतरी बोललो. याच नाना पटोलेंनी जर विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर मागचं सरकार पडलं नसतं. पडलं तर बरं झालं, परंतु असा बेजबाबदार माणूस विधान परिषद सभेचा अध्यक्षपदाचा राजीनामा देतो काय, मंत्रिमंडळात येण्याचा प्रयत्न करतो काय, आणि शेवटी अध्यक्ष केलं त्याला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं. काँग्रेसची स्थिती सतरा जागा लढते काँग्रेस पक्ष, एवढी वाईट अवस्था काँग्रेसची यांनी करून ठेवलेली आहे. आणि मला शिकून राहिले हे एकेकाळी दोन हजार दहाला मी मुख्यमंत्री असताना हे नाना काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले, विचार करा. आणि ज्यावेळेस भाजपमध्ये गेले, मोदी साहेबांनी डाटलं त्याला, तर भाजप सोडून परत काँग्रेसमध्ये आले. आणि सत्ता आमची आली भाजपची तर उद्या परत यायला मागे पुढे पाहणार नाही. पाऊस पडतो का? पाच मिनिटात बोल, पाच मिनिटात संपलं. तर म्हणून मला बारडवासियांना सांगायचंय मित्र, आपण लोकसभेची निवडणूक गांभीर्याने घ्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सट्टासारखी निवडणूक नाही, सट्टा बाजारसारखी असं नाहीये. आज याला, उद्या त्याला, परवा त्या, दर पाच वर्षात नवीन प्रयोग. आपल्या जिल्ह्यामध्ये दर पाच वर्षात नवीन कार्यक्रम आहे. मागच्या वेळेस काय झालं, अशोक चव्हाण नको, प्रताप पाटलांना द्या. ठीक आहे बाबा, का म्हणजे मोदीमुळे प्रताप पाटलांना द्या, ठीक आहे, आम्ही बोललो तुम्हाला मोदी पसंत, आम्हाला मोदी पसंत, काय हरकत आहे मग, नाही नाही? तुम्हाला जर मोदी साहेब पसंत नसेल तर आम्ही काय केलंय हे सगळं सांगतोय. मागचं तुमचं काय अडचण नाही, भाजप तुमच्या.